जय भीम, जय शिवराय. या ठिकाणी आज पॅन्थरचा चौथा दिवस उपोषणाचा या ठिकाणी उजळलेला आहे. मी रात्री पण दोन वाजता लाईव्ह होतो या संदर्भामध्ये आणि आतापर्यंत आज चौथा दिवस उजळलेला आहे. प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतली जात नाही, परंतु प्रशासन आमच्या मुलांच्यावर, आमच्या भीम भीमसैनिकावर कशा प्रकारे गुन्हे दाखल करते तो त्यांना वेळ भेटतो. आत्ताच नुकताच या शिवाजी पार्कचे पोलीस स्टेशनचे पी आय साहेबांनी आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत, गुन्हा दाखल केलेला आहे त्यांनी. उपोषणकर्त्यावर पण अन्याय होतो, या देशातली घटना आहे. आम्ही आमच्या लोकशाहीच्या मार्गाने, सत्याच्या मार्गाने आम्ही या ठिकाणी अमरण उपोषण करतोय, त्याला देखील आम्हाला नोटीस दिली तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी राहुलभाई सोलंकी, रोहितभाई जाधव आणि मी स्वतः सुशीलभाई जाधव, आमच्या तिघांच्या पण या ठिकाणी शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या मधून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे एकतर तुम्ही आमच्यावर अन्याय करायचा करायचा आणि त्याच्या पलीकडे हे असे काम पण करायचे. सरकारला विनंती करतो आता पण का असे कितीही गुन्हे दाखल झाले, असे कितीही गुन्हे दाखल झाले, माघार कधी हटणार नाही, कारण का लेकरं बाबासाहेबांची आहेत, हे लक्षात असू द्या. ही लेकरं बाबासाहेबांची आहेत. ऊन ना वारा ना पाणी आम्ही या ठिकाणी घेणार, परंतु या लढ्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढणार, हे देखील लक्षात असू द्या. तुम्ही अशा किती नोटीस द्या, आम्हाला जेलमध्ये टाका. मी माझ्या कालच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला तुम्ही मारले तर चालेल, आम्हाला गोळ्या घातल्या चालेल, परंतु लढा आमचा शेवटपर्यंत राहील. जोपर्यंत आमच्या दादरच्या स्टेशनला चैत्यभूमी स्थानक भेटत नाही नाव, तोपर्यंत ह्यो आमचा लढा असाच जाहीर राहील. अशा नोटीस चळवळीसाठी आम्ही खूप घेतलेले आहेत आणि चळवळीसाठी आम्ही आमचं आयुष्य त्याग केलेलं आहे. या नोटीसनी आमच्या पॅन्थरांना कुणालाही फरक पडत नाही. उलटा अशा जेव्हा जेव्हा नोटीस येतील तेव्हा तेव्हा आमचा लढण्याचा जो निर्धार आहे तो त्या ताकदीने परत वाढेल, लक्षात घ्या. मी तर म्हणतो अजून गुन्हे दाखल करा, आमची अजून ताकद या ठिकाणी वाढेल आणि आम्ही अजून अधिक पद्धतीने तिथल्या जातीवादी प्रशासनावर आम्ही चढायला तयार होत. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.
हे हे असं हे आडवं ठेव ना, चेहऱ्यावर यायला लागलाय, प्रकाश यायला लागलाय. त्याच्या पुढचे घे जाऊ. हा बोल ना, कर कर आराम कर.
ठीक आहे भाई. अरे भाई, हे घे.
तर आमच्या गावाच्या नावाची तरी वाट लावून तुम्ही तांबूस करू नका.
खडाव आहे ना, तांबूस ना, तांबस आहे का?
तांबस तांबस तांबस.
चालतंय एवढं काय. तुम्ही आहेत का आपलं?
उठ रे, उठ जरा. हे असं कर.
मी करणार असं. हा, अरे हे लाव ना इकडे, नाही तर याच्या याचं सावली पडेल त्याला.
तोंडावर. हा, आता त्या बाजूला डोकं करायचं, तिकडे सावली येते, ठीक आहे, झाडाचं सावली येते. आम्ही असू.
एक मिनिट, ही तुला घे, ही खालची तुला घे. हे यांचं काय नाव?
नाही, ठीक आहे, चालतं चालतंय. एक जरा आराम कर. हा, बोल बोल. अरे नाही, तुला मी आहे, माझ्यावर विश्वास आहे ना तुला? हा, तसंच आहे मी द्यायला काय असेल मला फोन कर.
आवाज.
चला. हा, अरे मी आहे ना.